ओम नमो भगवते वासुदेवाय. Bhagavadgita Adhyay 18 मोक्ष संन्यासयोग हा भगवद्गीतेतील शेवटचा अध्याय आहे. या अगोदर सर्व अध्यायाचे आपण सविस्तर अर्थ पाहिलेले आहेत, तरी चॅनलवर जाऊन नक्की बघून घ्या. प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ ॲड आहेत आणि लवकरच आपण संस्कृतमधील भगवद्गीता वाचण्यासाठी व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहोत सविस्तर श्लोकासह. नमस्कार भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांनो, अध्याय 18 यामध्ये एकूण 78 श्लोक आहेत. आता सुरू करूया श्लोक 1चा अर्थ. अर्जुन विचारतात, हे कृष्णा, मला संन्यास आणि त्याग यातला खरा फरक सांग. दोन्ही एकसारखे वाटतात, पण अर्थ वेगळा आहे का? अर्जुनाला समजत नाही की जीवनात काय सोडावे आणि काय करावे. हा प्रश्न आपणही विचारतो. काय करणे योग्य, काय टाळावे? हा अध्याय ही दुविधा दूर करतो. आपल्यालाही असे प्रश्न पडतातच, हे करू की ते करू, द्विधा मनस्थिती होते. श्लोक 2 मध्ये अर्थ. कृष्ण सांगतात, कर्माचे त्याग करणे म्हणजे संन्यास. कर्माच्या फलाचा त्याग करणे म्हणजे त्याग. जीवन सोडून पळणे संन्यास नाही. जोड, आसक्ती, फळाची अपेक्षा सोडणे म्हणजे खरा त्याग होय. श्लोक 3 अर्थ. काही लोक म्हणतात सर्व कर्म त्याज्य आहेत, पण काही म्हणतात यज्ञ, दान, तप हे कर्म कधीही सोडू नयेत. आध्यात्मिक जीवनातही मतभेद असतात. कृष्ण दोन्ही मताचे संतुलन करतात. कृष्ण स्पष्ट करतात, संन्यास व त्याग याचे खरे तत्व समजून घेणे आवश्यक आहे. तत्वज्ञान हे अचूक समजून घेतल्यासच फलदायी ठरते. यज्ञ, दान, तप ही कर्मे पवित्र आहेत, ही सोडू नयेत. समाजासाठी, मनशुद्धीसाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी ही कर्म आवश्यक आहेत. श्लोक 6 अर्थ. ही सर्व कर्मे फळाच्या आसक्तीशिवाय करावीत. हाच श्रेष्ठ त्याग होय. सर्व समस्या फळ या अपेक्षेमुळे निर्माण होतात. आपण प्रत्येक गोष्टीची अपेक्षा करतो, त्यामुळे आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. फक्त निव्वळ सेवाभावाने काम करा. श्लोक 7 अर्थ. कर्तव्य कर्म सोडणे योग्य नाही. हे तुमचा धर्म आहे. कर्तव्य म्हणजेच जबाबदारी आणि धर्म. ते टाळल्याने पाप लागते. श्लोक 8 अर्थ. कठीण वाटल्याने कर्म टाळणे म्हणजे तमोगुणी त्याग होय. आळस, भीती किंवा ताणामुळे काम टाकणे ही चूक आहे. हा पलायनवाद आहे.
श्लोक 9 अर्थ, फक्त फळाची आसक्ती सोडून हे माझे कर्तव्य आहे या भावनेने कार्य करणे याला सात्विक त्याग म्हणतात. हेच कर्मयोगाचे मर्म आहे. काम करा, परंतु मालकी भावना न बाळगता काम करा. श्लोक 10 अर्थ, सात्विक त्यागी ज्ञानी बनतो. तो न कर्ता न भोगता तो फक्त साक्षीभाव ठेवतो. आपण कर्ते नाही, निसर्ग कर्म करवून घेतो. साक्षीभाव म्हणजेच अंतर्मनातील शांतता होय. श्लोक 11चा अर्थ पाहूयात. कोणीही पूर्णपणे सर्व कर्म सोडू शकत नाही. कर्म सोडणे अशक्य आहे. शरीर असेपर्यंत कर्म करावेच लागते. कर्म न करणे म्हणजे ब्रह्म होय. श्लोक 12 अर्थ, फळाची आसक्ती असलेल्या कर्मांनाच तीन प्रकारची फळे मिळतात: इच्छित, अनिच्छित आणि मिश्र फळे. आसक्ती म्हणजे दुःखाचा मूळ होय. श्लोक 13 अर्थ, कर्म होण्यासाठी पाच कारणे आहेत: शरीर, कर्ता, विविध इंद्रिये, विविध प्रयत्न आणि दैव म्हणजे नशीब. कर्म एकट्या माणसाचे नसते, दैवी शक्तीही साथ देते. श्लोक 14 अर्थ, या पाच गोष्टी एकत्र आल्या तरच कर्म पूर्ण होते. मनुष्य अहंकाराने म्हणतो मी केलं, पण खरे तर सर्व घटकांची साथ असते. श्लोक 15 अर्थ, जे काही काम होते ते या पाच घटकांमुळेच होते. या पाच घटकांची साथ असते त्या कामाबरोबर, म्हणून ते काम पूर्ण आणि यशस्वी होतं. अहंकार सोडल्यावर दुःख कमी होते. अहंकार ही खूप मोठी चूक आणि खूप मोठा शत्रू आहे आपला. श्लोक 16 अर्थ, जो अहंकाराने म्हणतो मीच कर्ता आहे तो अज्ञानात आहे. अहंकार म्हणजेच भ्रम. कर्म फक्त माध्यमातून होते. श्लोक 17 अर्थ, जो अहंकाररहित आहे, ज्याचे चित्त शुद्ध आहे, तो पापाचा भागीदार होत नाही. अहंकार रहित आहे तो पापाचा भागीदार होत नाही. अहंकार नसला की कर्मही बाधत नाही. श्लोक 18 ज्ञान, ज्ञाता आणि ज्ञेय हे तीन ज्ञानाचे आधार आहेत. कर्म, करण आणि कर्ता हे तीन कर्माचे आधार आहेत. जीवन हे तीन स्तंभावर उभे आहे: ज्ञान, कर्म आणि कर्तृत्व. श्लोक 19 अर्थ, ज्ञान, कर्म आणि कर्ता ही तीनही गोष्टी सत्व आहेत. रज आणि तम गुणानुसार असतात. गुणानुसारच माणूस वागतो. श्लोक 20 सत्वगुणी ज्ञान एकाच आत्म्याला सर्वत्र पाहते.
एकदृष्टी म्हणजे आध्यात्मिक प्रगती. श्लोक 21 अर्थ, रजोगुणी ज्ञान म्हणजे सृष्टीत भेद पाहते. द्वैतदृष्टी म्हणजे भ्रम होय. श्लोक 22 अर्थ, तमोगुणी ज्ञान अधोमार्गी, असत्य, निकृष्ट होय. अज्ञान हा नाशाचा मार्ग आहे. श्लोक 23 सत्वगुणी कर्म कर्तव्य बुद्धीने आसक्ती न ठेवता कर्म करणे, कर्तव्य आणि निरहंकारी वृत्ती यानेच यश मिळते. श्लोक 24 अर्थ, जो माणूस कर्म करतो पण कर्म करण्यामागे मनात लोभ, स्वार्थ, परिणामाची चिंता किंवा फळाची आसक्ती असते, तसेच तो माणूस क्रोध, हिंसा, ईर्ष्या, अहंकार या भावनांनी प्रेरित असतो. त्याची कर्मे रजोगुणी मानली जातात. भावार्थ खोल बघा. रजोगुणी कर्म म्हणजे जास्त इच्छांच्या मागे धावणारे जीवन. अशा व्यक्तीचे मन कधीही शांत नसते. त्याला सतत काहीतरी हवेच असते. नाव, पैसा, मान, सत्ता, संपत्ती, समृद्धी. श्लोक 25 अर्थ, ज्या कर्मामध्ये अज्ञान, भ्रम, विवेकाचा अभाव, कुणाला दुखावणे, स्वतःलाही हानी पोहोचवणे, आळस, दुर्लक्ष, अविचाराने केलेली कामे, ती तमोगुणी कर्मे आहेत. तमोगुण म्हणजे अंधार, उदासीनता, दिशाहीनता. अशा कर्मामुळे जीवन खाली जाते, नाते तुटतात, खरे आरोग्य बिघडते, मन अशांत होते. श्लोक 26 अर्थ, जो कर्मकर्ता अहंकाररहित आहे, ज्याचा दृढ संकल्प आहे, जो शांत, संयमी, नम्र आणि यश अपयशात स्थिर आहे, तो सत्वगुणी कर्मकर्ता आहे. भावार्थ, सत्वगुणी व्यक्ती जे करते ते सौम्य असते, बुद्धिमान, प्रेमळ असते. अशा व्यक्तीमुळे स्वतःचे आणि समाजाचेही कल्याण होते. त्यामुळे सत्वगुणी गुण खूप चांगला आहे. श्लोक 27 अर्थ, जो कर्मकर्ता अहंकारी, हट्टी, कठोर, नेहमी मीच केलं, मीच श्रेष्ठ असा मानणारा, लोभाने कर्म करणारा, तो रजोगुणी गुण असतो. तो रजोगुणी आहे. रजोगुणी व्यक्तीला स्वतःच्या अहंकाराचा पत्ता लागत नाही. ती लोकांना दुखावते, तो व्यक्ती लोकांना दुखवते, पण त्या व्यक्तीला कळत नाही. श्लोक 28 अर्थ, जो अज्ञानात लीन असतो, आळशी, अस्थिर, इतरांना त्रास देणारा, कामे नीट न करणारा, तो तमगुणी कर्मकर्ता आहे.
तमोगुणी व्यक्तीकडून चुकीचे निर्णय होतात. त्याचा परिणाम आयुष्यभर भोगावा लागतो. श्लोक 29 अर्थ. ज्ञान तीन प्रकारचे असते, सत्व, रज आणि तम. जसे ज्ञान तसे जीवन. कोणाचे जीवन का चांगले किंवा खराब होते? उत्तर, त्याच्या ज्ञानाच्या गुणवत्तेमुळे. आपणच आपल्या जीवनाला जबाबदार असतो आपल्या अज्ञानामुळे. जर आपलं ज्ञान चांगलं असेल तर आपलं जीवन सुंदर बनवू शकतो. श्लोक 30. सत्वगुणी ज्ञान त्या व्यक्तीस येते जी काय करावे, काय करू नये, काय योग्य, काय अयोग्य, काय भीतीदायक, काय अभय हे स्पष्टपणे समजते. तो व्यक्ती यशस्वी होऊ शकतो. तो सत्वगुणी असतो. ही विवेकबुद्धी मिळाली की माणूस सुखी होतो. श्लोक 31 अर्थ. रजोगुणी ज्ञानाने माणूस कधी योग्य समजतो, कधी अयोग्य. त्याचे निर्णय मिश्र असतात. म्हणूनच रजोगुणी लोक सतत गोंधळात असतात. श्लोक 32 अर्थ. तमोगुणी ज्ञानाने माणूस अयोग्याला योग्य समजतो, अंधकारात अडकलेला असतो. तमोगुणी व्यक्तीकडे समज नसते. श्लोक 33 अर्थ. सत्वगुणी धैर्य. मन, प्राण, इंद्रिये, जीवन, शरीर यांना नियंत्रणात ठेवणारी शक्ती म्हणजे सत्वगुणी धैर्य होय. अशा व्यक्तीद्वारे महान कार्य होतात. तो व्यक्ती महान असतो, महान कार्य करतो, चांगले कार्य करतो. श्लोक 34 अर्थ. रजोगुणी धैर्य. कर्मफळाची चिंता, सुखदुःखाच्या बांधिलकीत अडकलेले दृढ निश्चय असतात. अशी धडपड थकवणारी असते. श्लोक 35 अर्थ. तमोगुणी धैर्य. स्वप्न, भीती, राग, आळस, भ्रम यात अडकलेला हट्ट म्हणजे तमोगुणी धैर्य होय. अशा हट्टामुळे आयुष्य कोसळते. श्लोक 36 अर्थ. आनंदही तीन गुणानुसार असतात. सत्व, रज, तम या प्रकारात जन्मतात. आनंद हा सत्व, रज आणि तम याच्यावरच अवलंबून असतो, याच प्रकारात जन्मतो. तुम्ही कोणता आनंद शोधता त्यावर तुमचे भाग्य ठरते. श्लोक 37 अर्थ. सत्वगुणी आनंद सुरुवातीला कठीण, शेवटी अमृताप्रमाणे. हा आनंद आत्मिक, शांत, निर्मल असतो. योग्य, सत्य, प्रार्थना हे सुरुवातीला कठीण पण नंतर अमृत असतात, चांगले असतात. श्लोक 38 अर्थ. रजोगुणी आनंद सुरुवातीला मधुर, शेवटी दुःखद. इंद्रियांचा आनंद हा क्षणिक असतो.
हे सुख जाळ्यासारखे आहे, आकर्षक पण धोकादायक असते. श्लोक 39. तमोगुणी आनंद निद्रा, आळस, नशा, भ्रम मार्गे मिळणारा शेवटी विनाश करणाराच असतो. हा आनंद शेवटी विनाश करणाराच असतो. हा आनंद नाही, तो मनाचा शत्रू आहे, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. श्लोक 40 अर्थ. या संपूर्ण सृष्टीत मानव, देव, प्राणी कोणताही जीव सत्व, रज, तम या तीन गुणाच्या पलीकडे राहू शकत नाही. भावार्थ, या तीन गुणाच्या आधारेच आपले विचार, कृती, स्वभाव, जीवनशैली ठरते. जो गुणावर नियंत्रण ठेवतो तो सत्वावर नियंत्रण ठेवतो. श्लोक 41 अर्थ. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या सर्व वर्णांची ओळख त्यांच्या कर्मानुसार होते, जन्मानुसार नव्हे. गीता स्पष्ट सांगते की जन्म नाही तर कर्मच आपली ओळख निर्माण करतात. आपण जसे कर्म करू तशी आपली ओळख निर्माण होते. श्लोक 42. ब्राह्मणांचे कर्म शांतता, संयम, आत्मनिग्रह, स्वच्छता, सहनशीलता, सत्य, ज्ञान आणि अध्यात्म. भावार्थ, ब्राह्मण म्हणजे गोत्र नव्हे, ज्यांच्यात ही गुण आहेत तो ब्राह्मण. श्लोक 43 अर्थ. क्षत्रियाचे कर्म शौर्य, तेज, धैर्य, युद्धकौशल्य, दान, नेतृत्व, भीती न बाळगणे म्हणजे क्षत्रिय होय. क्षत्रिय म्हणजे बाहेरची पदवी नाही, तो कर्तव्यनिष्ठ योद्धा असतो. श्लोक 44 अर्थ. वैश्याचे कर्म शेती, व्यापार, गोधन पालन. शूद्राचे कर्म पाहूया. इतरांची सेवा, समाजकार्य, मदत. भावार्थ, समाजातील प्रत्येकाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. कोणतेही काम लहान नाही. वर्ण म्हणजे कामाची विभागणी होय. श्लोक 45 अर्थ. मनुष्य आपल्या स्वभावाला अनुरूप कर्म केले तर त्यातूनच तो परमेश्वराला प्राप्त होतो. आपण कोण आहोत यापेक्षा आपण इमाने इतबारे केलेले कर्म जास्त महत्त्वाचे आहे. श्लोक 46 अर्थ. सर्व जीवांची उत्पत्ती परमेश्वरापासून झाली आहे, म्हणून आपल्या कर्माद्वारे परमेश्वराची उपासना होते. भावार्थ, तुमचे कर्मच तुमची पूजा आहे. काम म्हणजे साधना बनले की जीवन बदलते. चांगलं काम करा, चांगली साधना होईल. श्लोक 47 अर्थ. स्वधर्मात कमीपणा असला तरीही परधर्मापेक्षा स्वधर्म श्रेष्ठ. दुसऱ्याचे काम नक्कल करून करू नये. भावार्थ, इतरांना कॉपी न करता स्वतःचा मार्ग चालणे ही सर्वोच्च साधना आहे. श्लोक 48 अर्थ, प्रत्येक कर्मात काही दोष असतात, तरीही आपले कर्म सोडू नये, कारण कर्म न करता जीवन जगता येत नाही. भावार्थ, पूर्णता शोधू नका, कर्तव्य सुरू ठेवा, काम करा, कार्य सुरू करा. श्लोक 49 अर्थ, आसक्ती सोडून शांततेने इंद्रियाचे संयम ठेवून माणूस हळूहळू मुक्ती प्राप्त करतो. भावार्थ, मुक्ती ही एकदम मिळत नाही, ती सततच्या साधनेचा परिणाम आहे. श्लोक 50 अर्थ, कर्मयोगी जेव्हा मन, भावना आणि कर्म पूर्ण शुद्ध करतो तेव्हा तो ब्रह्माला प्राप्त होतो. शुद्ध मन म्हणजे शुद्ध अनुभव, म्हणजेच परमात्म्याची जाणीव होते. श्लोक 51 ते 53चा सारांश पाहू. मन शुद्ध करणे, इंद्रिये सांभाळणे, राग द्वेष सोडणे, मन मौन, समाधी, एकांत, संयम, चिंतन याद्वारे मनुष्य परमात्म्याला भेटतो. आत्मज्ञानासाठी बाहेरील गोष्टी कमी आणि आतील शांती जास्त आवश्यक असते. श्लोक 54 अर्थ, जो मनाने शांत, आसक्तिरहित, अहंकाररहित होतो तोच भक्तीचा अधिकारी बनतो. भक्ती म्हणजे विनम्रता होय. अहंकाराने भक्तीचा नाश होतो. अहंकार हा कधीही नसू नये. अहंकार बाळगू नका. भक्ती, सेवा, प्रेम आणि निष्ठेने माणूस मला खऱ्या रूपात जाणतो असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. भगवंताला बुद्धीपेक्षा हृदयाने ओळखता येते. श्लोक 56, जो काही कार्य करतो ते माझ्यात समर्पित करतो तो बांधला जात नाही. समर्पण म्हणजे बंधनातून मुक्ती होय. श्लोक 57 आणि 58चा अर्थ, सर्व कामात परमेश्वराचा आधार धरला तर कोणतेही संकट पराभूत करू शकत नाही. जीवनातील भीती, ताण, अडचणी सर्वांचा उपाय आहे समर्पण, हाच त्याच्यावर उपाय आहे. श्लोक 59 आणि 61चा अर्थ, तू म्हणशील मी युद्ध करणार नाही, पण तुझा स्वभाव तुला कर्म करायला भाग पाडेल असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात. परमेश्वर सर्वांच्या हृदयी बसून त्याचे मार्ग नियंत्रित करतो. कर्म टाळून चालत नाही. दिव्य शक्ती प्रत्येकाला कर्तव्याकडे ढकलते. श्लोक 42 अर्थ, फक्त परमेश्वराकडे आश्रय घ्या, ते सर्व दुःख दूर करतील. भीतीचे औषध म्हणजे श्रद्धा होय. श्रद्धा ठेवा आणि काम करत राहा. श्लोक 63 अर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी तुला संपूर्ण गूढ ज्ञान सांगितले आहे अर्जुना, आता तू आपल्या बुद्धीने निर्णय घे. भावार्थ, भगवंत म्हणजे भगवान श्रीकृष्ण मार्ग दाखवतात, निर्णय माणसाने घ्यायचा असतो. श्लोक 64 आणि 66 सर्वात महत्त्वाचा भाग आहे, नक्की ऐका. अर्थ, कृष्ण सांगतात की तू माझा प्रिय आहेस, फक्त माझी भक्ती कर, मला वंदन कर, मी तुला मुक्त करील. सर्व धर्म सोडून फक्त माझ्या शरण ये, मी तुला पापापासून मुक्त करेल. श्लोक 67चा अर्थ बघूयात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हा अत्यंत रहस्यपूर्ण उपदेश आहे. अयोग्य व्यक्तीला कधीही सांगू नकोस. जो व्यक्ती तपशील जाणून घेण्यास अयोग्य आहे, जो भक्त नाही, जो माझा आदर करत नाही, अशा लोकांना हे ज्ञान देऊ नये. भावार्थ, हे ज्ञान पवित्र आहे. ज्या व्यक्तीचा हेतू शुद्ध नाही, जो अहंकारी आहे, जो गीतेच्या शिकवणीची खिल्ली उडवतो, त्याला हे ज्ञान सांगितल्यास त्याचा गैरफायदा होतो. ज्ञान योग्य पात्राला द्यावे, हेच गीतेचे तत्व आहे. श्लोक 68 अर्थ, जो मनुष्य हा दिव्य उपदेश माझ्या भक्तांना सांगतो तो माझ्यावर सर्वात अधिक प्रेम करणारा आहे आणि तो निश्चितच मला प्रिय आहे. जो गीता इतरांना समजावतो, जो ज्ञान पसरवतो, तो खरा भक्त आहे. ज्ञान वाटणे म्हणजे ईश्वर सेवा होय. त्यामुळेच आपल्या चॅनलवरचे सगळी भक्तिमय व्हिडिओ ज्यांना भक्तीचा म्हणजे आवड आहे, भक्तीची आवड आहे, त्यांना शेअर नक्की करा आपला चॅनल. जगात माझी सेवा करणारा आणि माझ्या शिकवणीचा प्रसार करणाऱ्या व्यक्तीपेक्षा कोणीही मनुष्य मला अधिक प्रिय नाही, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात आणि भविष्यातही कोणी प्रिय होणार नाही. भावार्थ, गीता म्हणजे धर्माचा मार्गदर्शक. जो गीतेचा प्रसार करतो तो मानवतेची सेवा करतो, म्हणून तो कृष्णाला अत्यंत प्रिय आहे. नक्की आपला चॅनल शेअर करा प्लीज आणि सबस्क्राईब करा. श्लोक 70. जो मनुष्य गीतेचा हा संवाद भक्तिभावाने ध्यानपूर्वक वाचेल, ऐकेल, तो माझ्या पूजेला समर्पित मानला जाईल. गीता वाचणे म्हणजे पूजा, कारण गीतेत कृष्णाचा आवाज आहे.
जिथे ज्ञान वाचले जाते तिथे ईश्वरी ऊर्जा असते. श्लोक 71चा अर्थ बघूयात. जो भक्त श्रद्धेने गीता ऐकतो त्याला पापाचा नाश होतो आणि तो उत्तम लोकात श्रेष्ठ गतीत पोहोचतो. भावार्थ, गीता ऐकणे म्हणजे मनाची शुद्धी होय. आत्मज्ञानाने अंधकार नाहीसा होतो, जीवनात शुभता वाढते. श्लोक 72 अर्थ, कृष्ण अर्जुनाला विचारतात की अर्जुना, माझे हे ज्ञान तू एकाग्रतेने ऐकलेस का आणि तुझे अज्ञानरूप भ्रम आता नष्ट झाले आहे का? कृष्णाचा प्रश्न म्हणजे आत्मपरीक्षण. ज्ञानाचा उद्देश आपला संभ्रम दूर होतो का ही तपासणी आहे. श्लोक 73 अर्थ, अर्जुन म्हणतात, भगवान श्रीकृष्णा, आत्ता माझा भ्रम नष्ट झाला आहे. आपल्या कृपेने मला ज्ञान प्राप्त झाले. मी स्थिर झालो आहे. आपण सांगाल तसे मी करेन. अर्जुन आता घाबरलेला नाही. त्याचे मन स्थिर आहे. तो कर्तव्य करण्यास तयार आहे. हेच ज्ञानाचे फळ आहे. मनोबल आणि स्पष्टता. श्लोक 74 अर्थ, संजय म्हणतात, हा अद्भुत संवाद मी व्यासाच्या कृपेने ऐकला आणि माझ्या हृदयात रोमांच झाला. भावार्थ, संजयला हे ज्ञान मिळाले ते कृपेने. जीवनात कृपा असेल तरच दिव्य ज्ञान मिळते. चांगलं ज्ञान मिळायला सुद्धा भाग्य लागतं. श्लोक 75 अर्थ, संजय पुढे म्हणतो, भगवान कृष्ण आणि अर्जुनातील हा पवित्र संवाद मी पुन्हा पुन्हा आठवतो आणि प्रत्येक वेळी मला आश्चर्य आणि आनंद मिळतो. भावार्थ, गीता म्हणजे आनंदाचे, शांतीचे आणि जागृतीचे शाश्वत स्रोत आहे. श्लोक 76 अर्थ, कृष्णाच्या परम अद्भुत रूपाचे वर्णनही मी पुन्हा पुन्हा आनंदाने स्मरण करतो. कृष्णाचे दिव्य रूप मनाला शांती देते. दिव्य स्मरण म्हणजे आध्यात्मिक आनंद होय. श्लोक 77 अर्थ, कृष्ण आणि अर्जुनाच्या संवादाचे स्मरण करताना मला अत्यानंद मिळतो. गीतेतील प्रत्येक शब्द ऊर्जा आहे. ज्ञानाचे स्मरण मनाला उंचावते. श्लोक 78 हा शेवटचा श्लोक आहे या गीतेतील आणि या अध्यायातील सुद्धा. जिथे योगेश्वर श्रीकृष्ण आहेत आणि जिथे धनुर्धर अर्जुन आहे तिथेच विजय, समृद्धी, धर्म आणि धैर्य असते. भावार्थ, कृष्ण म्हणजेच ज्ञान देणारे श्रीकृष्ण, अर्जुन म्हणजेच कर्तव्य करणारे अर्जुन. जीवनात या दोघांचा संगम झाला तर प्रत्येक व्यक्तीचे जीवन यशस्वी होते.
ज्ञान आणि कर्म यामुळेच आपल्याला विजय प्राप्त होतो. त्या दोन्हीचीही गरज विजय मिळवण्यासाठी गरजेची असते. भगवान श्रीकृष्णाच्या भक्तांनो, गीतेचा शेवटचा श्लोक आपल्याला सांगतो, जिथे सत्य आहे, जिथे धर्म आहे, जिथे विवेक आणि श्रद्धा आहे, तिथेच खरा विजय असतो आणि खरा विजय आहे. कृष्ण आपल्या बाहेर नाहीत, ते आपल्या बुद्धीत, विवेकात आणि अंतःकरणात आहेत. अर्जुन बाहेर नाहीत, तर ते आपणच आहोत, जे दररोज आयुष्याच्या रणांगणात लढतो. आपणही काही संकटांना रोज सामोरे जात असतो. कृष्णाचे ज्ञान आणि अर्जुनाचे धैर्य याचा संगम झाला की कोणतीही अडचण मोठी राहत नाही आणि कोणताही मार्ग अडथळ्यांनी भरलेला वाटत नाही. आजपासून गीतेचे ज्ञान तुमच्या जीवनात उतरू द्या आणि प्रत्येक क्षणी स्वतःला सांगा, कृष्ण माझ्यासोबत आहेत म्हणून विजय माझाच आहे. तुम्हालाही जीवनात बदल घडवायचा असेल तर कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि या अध्यायाचे, या गीतेचे नक्की आचरण करा. मी माझी सेवा भगवान श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण करते. काही चुकलं असेल तर माफी असावी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. ओम भगवते वासुदेवाय. ओम भगवते वासुदेवाय.